जय शिवराय मित्रांनो. बातमी आहे खरीप हंगाम 2024च्या निधीच्या वाटपासंदर्भात. तर अखेर आता राज्य सरकारनं मित्रांनो 2024चा थकीत बाकी असलेला पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि यातील 36 जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी पात्र झालेले आहेत. स्पेसिफिक कोणताही जिल्हा यासाठी पात्र अपात्र किंवा वगळलेला नाही आहे. प्रत्येक जिल्ह्यातील महत्त्वाचे पात्र असलेले शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. तर कोणते शेतकरी पात्र असणार आहेत या योजनेसाठी याची यादी कुठे पाहू शकता आणि हा जी रक्कम किती आहे व तुम्हाला कधी खात्यात येणार आहे हे सर्व अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला अशाच महत्त्वाच्या मोठ्या अपडेट आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर पाहूया. तर सर्वप्रथम मित्रांनो हे पहा की हा पीक विमा आहे नेमका कधीचा. तर पीक विमा आहे 2024चा खरीप हंगामातील पीक विमा. बहुतांश शेतकऱ्याला वाटलं असेल की रब्बीचा कधी मिळणार आहे, तर रब्बीमध्ये तुमचं नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला रब्बीसुद्धा मिळणार आहे. मात्र खरीप पीक विमा हा महाराष्ट्रातील बहुतांश शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण की आपल्याला माहीत आहे 1 ते 2 सप्टेंबर दरम्यान राज्यामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलेला होता, तुफान पाऊस झालेला होता, ज्यामध्ये बहुतांश महाराष्ट्रातील बहुतांश शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. आणि तेव्हा जो शेतकऱ्यांना नियमावली जाहीर करण्यात आली होती की शेतकऱ्यांनो तक्रार करा, 72 तासाच्या आत जर तुम्ही ते तक्रार केलेली असेल तर तुम्हाला हमखास थकीत बाकी असलेला हा पीक विमा मिळणार आहे. या अगोदर या पीक विमाचा एक स्लॉट शेतकऱ्यांना जाहीर झालेला आहे. जर तुम्हाला तो स्लॉट भेटला असेल तर तुम्हाला येणारा हा स्लॉट मिळणार नाही आहे, लक्षात ठेवा. 70% पीक विमा वाटपसुद्धा झालेला आहे आणि त्यानंतर तुम्हाला पीक विमा भेटला असेल तर तुम्हाला हा मिळणार नाही आहे. हा फक्त त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे जे शेतकऱ्यांना आतापर्यंत एक रुपयाही नाही मिळाला, अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा जाहीर होणार आहे, लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही अगोदर लाभ घेऊन असाल आणि आता या पीक विम्याची आशा करत असाल तर आशा करू नका, हा पीक विमा तुम्हाला मिळणार नाही आहे. हा पीक विमा फक्त त्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं व त्यांना एक रुपयाही दिला गेला नाही. नाहीतर या पीक विम्याच्या 2 टप्प्यांमध्ये वितरण करण्यात आलेलं होतं, म्हणजे एक टप्पा झालेला आहे, एक टप्पा आता होणार आहे. थकीत बाकी असलेला पीक विमा आता वितरित करण्यात येणार आहे. संदर्भात राज्य शासनानं निधीसुद्धा पारित करण्यात आलेला आहे. काही तरमा 120 का 130 कोटी रुपयाचा निधी संदर्भात जाहीर करण्यात आलेला आहे. मुख्यतः मराठवाडा ते विदर्भातील शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. तुम्ही जर असाल पात्र तर तुम्हाला हमखास याचा